आपण सर्वांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी त्या काळी समाजाचा विरोध पत्करून आणि अनेक वेळा शिव्याशाप खाऊन, दगडधोंडे खाऊन, अगदी विष्ठा फेकली तरीही आपली निष्ठा न सोडता त्या ठिकाणी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ पुन्हा एकदा ठेवली आणि त्यातून आपल्याला एक नवीन महाराष्ट्र आणि त्यानंतर एक नवीन भारत उभा राहताना पाहायला मिळाला. अनेक रूढी परंपरा त्या ठिकाणच्या जुगारण्याचं काम हे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलं. विधवा पुनर्विवाह असेल किंवा केशवपन करण्याची आवश्यकता नाही अशा प्रकारची व्यवस्था असेल, ज्या प्रकारे समाजामध्ये एखाद्या स्त्रीला तिच्या पतीच्या निधनानंतर वागवलं जायचं त्याच्यामध्ये एक क्रांतिकारी बदल करण्याचं काम हे देखील क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की <clears throat> खऱ्या अर्थानं आपल्याकरता ते आदरणीय आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.